नमस्कार. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. देशातील शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य, प्राईम मिनिस्टर. वैयक्तिक किंमत चुकवावी लागली तरी चालेल, ट्रम्प यांच्या टेरिफला मोदी यांचे उत्तर. उपराष्ट्रपती पदासाठीची अधिसूचना जारी, निवडणूक आयोग. हर घर तिरंगा अभियानाला आजपासून प्रारंभ. वाहन दरीत कोसळून सीआरएफच्या तीन जवानांचा मृत्यू. महिला भालाफेक स्पर्धेत अनुराणीला सुवर्णपदक. सोलापुरातील राजेंद्र अंकम यांना राष्ट्रीय हातमागचा पुरस्कार जाहीर. अशाच ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. हा बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ मिळेल.